तुम्ही म्हणताय त्यासाठी तुमच्यासारखे वारकरी पाहिजे. वारकऱ्याचा नियम काय आहे? पताकांच्या पुढे जाऊ नये, बरोबर आहे की नाही? पताकांच्या पुढे जाऊ नये आणि दिंडीच्या खूप मागे येणे. चालत असताना देवा व्यतिरिक्त इतर संसाराच्या गोष्टी करू नये. करता आल्या तर पुराणातल्या गोष्टी कराव्या, पुराणाबद्दल चर्चा करावी. आज बऱ्यापैकी तुम्ही आम्ही आपल्या संस्कृतीपासून लांब चाललो आहोत, त्या संस्कृतीला जपण्याचा प्रयत्न करावा. म्हणून ही ओवी, एथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवी, बरोबर. मग आता यात आपल्याला धर्म समजून घ्यायचा. धर्म समजण्यासाठी आपल्याला संस्कृती समजावी लागते. संस्कृतीचा जो प्रवास आहे तो चार टप्प्यांमधून होतो. तो संस्कृती, संगती, संतती आणि संपत्ती या चार प्रकारातून हा प्रवास हा चालत असतो. मग यासाठी जितके धर्माला आवश्यकता संस्कृतीची तितकी संपत्तीची आहे. आज वारीचा सोहळा म्हणायचं तरी अन्नाचं नियोजन लागतं, बरोबर, गाडी वगैरेचं सर्व नियोजन लागतं. ह्या सर्व दाते असतात, ते दाते मग ह्यासाठी देवाने त्यांना संपत्तीने भरपूर युक्त केलेलं असतं. त्या लक्ष्मीला ते पुण्य ठिकाणी लावता, म्हणून ती लक्ष्मी पुन्हा पुन्हा त्या भगवंताच्या दासांची सेवा करण्यासाठी त्यांच्या घरी येत असते. या अशा पद्धतीने संपत्ती ही धर्माच्या कामात अति महत्वाची असते. संगती ही तितकीच महत्वाची. तुम्ही वारीत एकवीस दिवसाची वारी असते आपली, बरोबर? हो, तेवीस दिवस, पण कमीत कमी कोणत्या ना कोणती एकवीस दिवसाची तरी असते, बरोबर? सायन्स असं म्हणतं, विज्ञान ते असं म्हणतं की एकवीस दिवसात जर एखादी सवय लागली ना तर ती सवय कायमस्वरूपीची होऊन जाते. मग ती चांगली असो किंवा वाईट असो. म्हणजे एखाद्या व्यक्तीने एकवीस दिवस मद्यपान केलं तर तो कायमचा मद्यधुंद होऊन जातो. एखाद्या व्यक्तीने एकवीस दिवस अभ्यास केला सतत दररोज एक तास, तर त्याला ती पुढचे आपोआप सवय लागून जाते की तो अभ्यास झालाच पाहिजे. या गोष्टीसाठी ह्या एकवीस दिवसांचा कालखंड लागतो कोणते. मग आपली वारीत आपण काय करायचो, सकाळी सकाळी उठल्यापासून लवकर उठतो, चांगली सवय एखादी लवकर उठणं, बरोबर. उठल्या उठल्या काय करतो, काकडा करतो. काकडा झाल्यानंतर काय होतं असतो आपला हरिपाठ घेतो. त्यानंतर आपण भगवंताचं नाव घेत मार्गक्रमण करतो. वेळेत भोजन करतो आपण, ही सर्वात महत्वाची. नाही तर घरी गेल्यावरती दीड वाजता दोन वाजता भोजन जात नाही. सर्वांसमोर सर्वांसोबत भोजन करण्याची सवय लागते आपल्याला. एक इथं काय होतं, संगती नावाची संगतीचा जो टप्पा आहे तो पार पडत असतो. वारीत तुम्हाला संपत्तीही उपयोगात येते, सं संस्कृतीही असते, संगतीही असते. मग संगत कोणाची असते? हरिजनांची, हरीच्या दासांची संगत असते. या संगतीचा परिणाम असा होतो की तुम्ही आम्ही जे आहेत ना ते उद्धाराच्या दिशेने मार्गक्रमण करत.
वारी म्हणजे उद्धाराचं मार्गक्रमण. या टप्प्यांमध्ये तुम्हा आम्हाला या सर्व गोष्टी ज्या आहे आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेल्या त्या. मग धर्म म्हणजे काय हो महाराज? बरोबर, धर्म धर्म म्हणतात, धर्म काय? आता तर सर्वीकडे धर्माचं वातावरण आहे, पण जो तो ज्याच्या त्याच्या परीने धर्माची व्याख्या लावतो. धर्म म्हणजे योग्य आचरण, तया नाम धर्म ठेवी. देवाचा अवतार कशासाठी? धर्म रक्षावयासाठी.
यदा यदा
बरोबर. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
ग्लानि अभ्युत्थानम् अधर्म तदात्मानं परित्राणाय साधूनां विनाशाय धर्म संस्थापनार्थ संभवामी युगे युगे.
हे पार्था, भगवंत श्री कृष्ण अर्जुनाला रणांगणात सांगतोय, हे पार्था, माझा जो अवतार आहे ना तो मी प्रत्येक युगात घेत असतो आणि प्रत्येक युगात माझा अवतार होतो. तो कशासाठी होतो? तर धर्माच्या संस्थापनेसाठी.
धर्माचे पालन.
हो, ह्या धर्माची जी संस्थापना आहे ते देव करत असतो, पण त्या धर्माचं रक्षण कर्म करण्याचं जे काम आहे ते संतांचं असतं. बरोबर. धर्म रक्षावयासाठी अवतार घेत घेसी, बरोबर, आपल्या पायीशी
धर्मरक्षावया अवतार घेस.
या पाळशी भक्तजना
भक्तजना आणि धर्माचे पालन
भक्तजन धर्माचे पालन करणे
करणे
करणे पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम बीज
पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम बीज वाढवावे
नाम.
वाढवावे नाम.
नाम.
बरोबर. तर ह्या सर्व गोष्टी कोण करत असतो? देव आणि संत. देव ज्या धर्माची स्थापना करतो, संत ज्या धर्माची रक्षा करतात, त्या धर्माला सुदृढ बनवतात, तो धर्म ते तुम्हा आम्हा सामान्य लोकांच्या हातात सुपूर्त करत असतो. मग तुमची आमची जबाबदारी काय? त्या धर्माचा पुढेच्या पिढीपर्यंत पोचवता आला पाहिजे, तो योग्य प्रकारे पोचवता आला. मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो माऊलींच्या जीवनातला. माऊली महावैष्णव आहे, बरोबर. ते महाविष्णूचा अवतार आहे. ज्या वेळेस त्यांची मुंज करायची होती, उपनयन संस्कार, त्यावेळेस ब्राह्मण समाजाने आळंदीतल्या त्यांना, ब्राह्मण समाज म्हणजे त्या काळातले जे कर्मकांडे होते त्या लोकांनी अं, कर्मकांडे जे अनिष्ट लोक होते, एक सकल समाज आपण धरू शकत नाही, वाईट लोक प्रत्येक समाजात असतात. तर त्यांनी ज्या ज्यांनी ज्यांनी माऊलींना त्रास दिला त्या सर्व अनिष्ट लोकांनी काय केलं, माऊलींना म्हणाले, तू संन्यासाचा पोरगा आहे, तुम्ही चारी भावंडे संन्यासाच्या पोटी उपजल्या, तुमच्या वडिलांनी अगोदर संन्यास घेतला, पुन्हा गृहस्थात आले, तुमचा जन्म झाला, तुम्ही संन्यासाची पोरं आहात, तुम्ही पैठणला जा, पैठणच्या धर्मपीठाला जा, शुद्धीपत्र आणा, जा शुद्धीपत्र घेऊन या तिथून, मग आम्ही तुमचे उपनयन संस्कार करतो.
बरं, आता इथे एक विषय, माऊली कोण आहे? उपजताची नाही हे वर्म असे
देवर
जान जाणून
जाणून म्हणून आले
आले चांगदेव
लोट
चांगदेव शरणागत.
चांगदेव लोटांगण.
त्यामध्ये
या सर्व गोष्टी ज्ञानदेवांना ते बोलले. आता मला एक सांगा, ज्ञानोबा कोण आहे? महाविष्णूंचे अवतार आहे.
महाविष्णूचा अवतार
वैष्णव ज्ञानदेव.
हा, जेने जेने पृथ्वीचा निर्माण केला त्या भगवंताला शुद्धीपत्राची गरज आहे का? गरज आहे.
जिने
हा, ज्याच्या नावाने हे धर्म चालू आहे, जो धर्माची स्थापना करतो त्याला शुद्धीपत्राची गरज आहे का?
मर्श
नाही. ज्ञानोबा निवृत्तीनाथांकडे, दादा ही लोक ही लोक आपल्याकडे शुद्धीपत्र मागताय, हवे नाही का यांना? काय अधिकार आहे आपला? हा, सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्म तो सोपान झाला, भक्त आनंद वत्सला, आदिशक्ती मुक्ताबाई, दासी जनी लागे पायी. कोण आहे ते? त्रिदेव आणि स्वतः आदिमाया शक्ती, त्यांच्याकडे हे शुद्धीपत्र मागताय. ज्ञानोबाराय निवृत्तीनाथांना बोलाले, दादा, गुरु दादा, आपण खरंच शुद्धीपत्राची आवश्यकता आहे आपल्याला? खरंच आपल्याला यज्ञोपवीत घालण्याची आवश्यकता आहे, मुंज करण्याची गरज आहे आपल्याला? आपण शुद्धी होय कैसे शक्य आहे दादा? हे तुम्ही कोण आहात? तुम्ही नाथ परंपरेतले आहात दादा, तुम्हाला शुद्धीपत्राची आवश्यकता? जी परंपरा महादेवांपासून चालत आली त्या परंपरेला शुद्धीपत्राची आवश्यकता? त्यावेळेस निवृत्तीनाथांनी स्मितहास्य करत ज्ञानोबांना उत्तर दिले. ते उत्तर ऐका तुम्ही. ज्ञाना, हे जे आपण हे जे सर्व करतोय ना, हे करणं खूप गरजेचं आहे. कारण की आज तुम्ही तुम्ही आम्ही जर मुंज केली नाही तर एक चुकीचा पायंडा पडेल. आपल्या धर्मात संस्कृतीत सोळा प्रकारचे संस्कार सांगितले. ते सोळा प्रकारचे संस्कार प्रत्येकावरती व्हायला. आता माझ्या अंदाजे फक्त चार संस्कार होतात. हे सोळा संस्कार प्रत्येकावरती होणे गरजेचे असतात, शास्त्र अशी सांगतात. तर ह्या सोळा संस्कारांपैकी एक उपनयन संस्कार असतो. त्या उपनयन संस्कार ज्ञान ज्ञाना आपल्यावरती होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की आज जर तुम्ही आम्ही धर्म आणि संस्कृती पाळली नाही तर एक वेगळा पायंडा पडेल, एक चुकीचं लोकांपर्यंत संदेश जाईल की ह्या धर्मात काहीतरी खोट आहे म्हणून ज्ञानोबांनी या धर्माचं अनुकरण केलं नाही, या धर्मात काहीतरी खोट आहे म्हणून निवृत्ती सोपान मुक्ताबाई यांनी ह्या धर्माचं अनुकरण केलं नाही. आणि असं होत असतं, इतिहासात अशा गोष्टी घडलेल्या आहेत.
तर त्यामुळे निवृत्तीनाथांनी ज्ञानोबांना सांगितलं, ज्ञानोबा तुम्ही आम्ही वडील आहोत, तुम्ही आम्ही वडील आहोत आणि त्यामुळे धर्माने वागणं तुमचं आमचं कर्तव्य, नवे नवे जबाबदारी आहे ज्ञाना. ज्ञानोबा आणि निवृत्तीनाथ पैठणला गेले. पैठणची धर्मसभा भरलेली, मोठी धर्मसभा आहे. पैठण म्हणजे प्रतिष्ठानपूर आहे ते,
दक्षिण काशी.
दक्षिण काशी गोदातटी पैठण ग्राम. त्या पैठण ग्रामात धर्मसभा भरली. धर्मसभेत ज्ञानोबा आणि सर्व भावंडे गेले. तिथे गेल्यानंतर ज्या वेळेस ते धर्मपीठाच्या प्रमुखांना म्हणाले, धर्मपीठ प्रमुख आम्हाला शुद्धीपत्र हवंय. धर्मपीठाच्या प्रमुखांनी सांगितलं, कोणत्या गावाचे, कोणत्या कुळाचे, कुठे जन्माला आले, काय नाव तुमचं, कोण, ह्या सर्व त्या काळात असायच्या. काशी प्रकारे ज्ञानोबांनी सर्व गोष्टी सांगितल्या. त्यावेळेस तिथले पैठणचे लोक त्यांना बोलले की तुम्हाला आम्ही शुद्धीपत्र देऊ शकत नाही, कारण की तुमच्या वडिलांनी पूर्वी संन्यास घेऊन पुन्हा गृहस्थीत आले आणि तुमचा जन्म हा संन्यासाच्या पोरां पोटी झाला, त्यामुळे तुम्ही तुम्हाला शुद्धीपत्र देऊन आम्ही तुम्हाला उपनयन संस्काराची अनुमती देऊ शकत नाही. मग ज्ञानोबांनी त्यांना सांगितलं की का नाही देऊ शकत, तुम्ही आमच्या वडिलांना आणि मातेला देहदंड दिला ना,
देहांत देहांत प्रायचित्त.
देहांत देहांत प्रायचित्त.
हा देहदंड आणि देहांत प्रायश्चित दिलं ना, मग तरी देखील का तुम्ही आमच्यावरती असलेला संन्यासाचा पोराचा भट्टा जात नाही? ज्ञानोबांनी शास्त्रकारांना विचारलं का नाही, तर त्यावेळेस ते सर्व म्हणाले, आम्ही तुम्ही तुम्हाला शुद्धीपत्र यासाठी देऊ शकत नाही की तुमचे वडील जरी गेले तरी ते संन्यासी चा जो पोरांचा भट्टा आहे, तुमचा जन्म संन्यासी म्हणून झाला आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला ह्या जन्मात तरी शुद्धीपत्र देऊ शकत नाही, तुम्हीही जा पुढच्या जन्मात या आणि शुद्धीपत्र घ्या. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणाले की जर सर्वीकडे भगवंत व्यापक आहे, तुमच्यात जो ब्रह्म आहे तो ब्रह्म माझ्यात आहे, जो ब्रह्म माझ्यात आहे तोच ब्रह्म या सर्व चराचरात आहे.
जळीस्थळी वरील
जळीस्थळी विठ्ठल जळीस्थळी भरला रिता ठाव नाही. ह्या सर्व गोष्टी असून तुम्ही आम्हाला का नाही शुद्धीपत्र देत? जर तुमच्यात जर ब्रह्म आहे तर आमच्यातही ब्रह्म आहे. अहम ब्रह्मास्मी म्हणे. जर एक व्यक्ती ज्ञानोबांवर धावून आला, अरे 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 संन्यासाचा पोर आहेस तू, तू कस काय न वेदशास्त्रांची प्रमाण देतोय? त्यावेळेस अं, ज्ञानोबा बोलले, मी का नाही वेद बोलू शकत? तर ज्ञानोबांचा त्यांनी तोंड दाबण्याचा प्रयत्न केला. ज्ञानोबांनी सांगितलं, दुसऱ्या व्यक्तीने सांगितलं की जर तुझ्यात ब्रह्म आहे ना, तो तो ब्रह्म या रेडातही असेल, बोलून दाखव या म्हैशी पुत्राला, यालाही वेद वदायला लाव जसा तू वदला, याच्याही तोंडातून वेद वदवून दाखव. त्यावेळेस ज्ञानोबांनी निवृत्तीनाथांना प्रणाम केला. निवृत्तीनाथांनी आज्ञा दिली, ज्ञानोबा करा. आता इथं ऐका, त्यांनी चमत्कार केला म्हणून ते संत नाहीये, संत आहे म्हणून चमत्कार आहे. चमत्कार केला म्हणून कोणी संत होत नसतं. चमत्कार तुम्हाला येडेगाबाळे दाखवतात आजकाल, पण चमत संत असतात म्हणून चमत्कार होत असतो. निवृत्त निवृत्तीनाथांची आज्ञा घेऊन ज्ञानोबांनी त्या म्हैशी पुत्र म्हणजे रेड्याच्या डो मस्तकावरती स्वतःचा करकमल ठेवला. करकमल ठेवल्यानंतर त्या रेड्याने काय बोलावं, ऋग्वेदाच्या ऋचा बोलू लागलो. काय बोला तो? अग्निमेळ प्रोहितम यज्ञ मृत्युजः होतारक्षण ददातुर दिवे दिवे, असं तो वेदाच्या ऋचा बोलू लागला. पहिल्या ऋग्वेदातली पहिली ऋची आहे. तर ह्या ऋचा तो स्पष्ट बोलू लागला. सर्व ब्राह्मणांना त्यांचा अधिकार समजला आणि सर्व पैठणचे ब्राह्मणांनी ज्ञानोबांची वाजत गाजत यात्रा काढली. त्यांना शुद्धीपत्र देण्याच्या वेळेस ते बोलले की तुम्हासे का शुद्धीपत्राची गरज, तुमच्याकडून आम्ही आमची शुद्धी करून घ्यावी. ज्ञानोबांनी त्यावेळेस उपनयन संस्कार केले. इतकं सर्व करून का तर एक चुकीचा पायंडा पडू नये, चुकीची पद्धत पडू नये म्हणून समाजातल्या थोर व्यक्तीकडे एक जबाबदारी असते की आपण जे आचरण करतोय त्या आचरणाचं कोणावरती काय प्रभाव पडतो ह्या प्रभावाचा विचार करून त्याने आचरण करत असावं. आता घरातली जर तुमची संसार आपली संसारातली जर गोष्ट म्हटली तर आपल्याला असते पुडी खाण्याची सवय, आणि आपण असं करतो मस्तपैकी पलंगावरती बातम्या लागल्या आहेत ना, मग पुडी संपली मग दुकानात जाण्याची काही इच्छा होती, दहा रुपये काढतो, पोराला सांगतो बा जाय, नाही तर आजोबा राहिला तर आजोबा डाय मन नाव सांग त्या दुकानदारला. हा असं आपण जे आहे ना त्या पोरांना दाखवतो की मी पुडी खातोय, मी बिडी ओढतोय. मग तो मुलगा काय म्हणत असतो, अरे माझे वडील हे करतात म्हणजे काय चुकीचं काय आहे त्याच्यात, माझा बाप जर करतोय तर मी केलं तर काय चुकीचं आहे. त्यामुळे तो पोर मुलगा जो आहे तो एक पाऊल पुढे जात असतो, तो चुकीचा पद्धतीचं अनुकरण करतो. ह्या सर्व गोष्टी होऊ नये म्हणून ज्ञानोबांनी देखील खबरदारी बाळगली. ज्ञानोबांनी स्वतःच चरित्र इतकं परम आणि पावन चरित्र आहे. ज्ञानोबांसारखं चरित्र आहे का कोणाचं? जसे सकल वारकरी संत यांचं चरित्र आहे ना, तसे संत चरित्र जगात सापडून सापडायचे नाही. मी सर्व धर्मांचा अभ्यास करून चुकलो, कुठे कळलंच नाही की ज्ञानोबांसारखा एखादा बावीस वर्षाचा तरुण, हा इतक्या कमी वयात त्यांनी ज्ञानेश्वरीची निर्मिती करावी, ज्ञानेश्वरीचा उपदेश करावा, त्यानंतर रेड्याच्या मुखून वेद बोलवावा, पैठणच्या धर्मपंडितांना शांत करावे, ह थोर थोर शिष्यांची निर्मिती करावी, मोठ्या मोठ्या चौदाशे चौदाशे वर्ष जगणाऱ्या योगी, जे मेलेले माणूस उठवण्याची ताकद असणाऱ्या योगींना शिष्य करावे. एवढी जर ताकद आहे तर असे संत हे तुमचे आमचे कोण आहेत? वडील. मग या वडिलांनी त्या धर्माचं अनुकरण केलं. त्या धर्माचं जे पुढचं जे परंपरा आहे, आचरण म्हणजे ज्ञान परंपरा, ती ज्ञान परंपरा तुम्हा आम्हाला दिली.
रक्षण.
यात अजून एक मी तुम्हाला सांगतो, तुकोबारायांचं आता ज्ञानोबांचा ज्ञानोबा तिथे सोहळा घेऊन गेले. विठ्ठलाने काय उत्तर दिले ज्ञानोबांना की मी यांचा उद्धार नाही करू शकत. का नाही करू शकत देवा? तर ज्ञानोबांना त्यांनी कारण दिले, हे असं करतात तर कसं मी यांचा उद्धार करू. नंतर आले ते पैठणचे राजे श्रीमंत संत एकनाथ महाराज. एकनाथ महाराज म्हणाले आमच्यासोबत आठ लाखाची फौज आहे, आठ लाखाची फौज घेऊन आलो देवा म्हणे त्या दर्शनात. आणि एकनाथ महाराजांनाही भगवंत तेव्हा म्हणाले तुमचे वारकरी बी असेच आहेत म्हणे, कसं शक्य म्हणे एकनाथ महाराज. हा थोड्या थोडक्या लोकांचा करतो, पण तुम्ही जर सरसकट म्हणत असाल शक्य नाही. मोक्षपद द्यायचं आहे, उद्धार करायचा आहे यांचा, त्या योग्यतेचे वारकरी करावे लागतील की नाही. एकनाथ महाराज म्हणाले अहो देवा, आम्हाला प्रत्येकाचा कळवळा आहे, पण शेवटी देव बाप आहे आणि संत आई. आईला येड्या पोराची बी तितकीच चिंता असते आणि शहाण्या पोराची तितकी. ला लहान पोरगा जर वेडा असला किंवा काही हे असलं तर आई त्या पोराचीही काळजी तितकीच घेते आणि मोठ्याचीही काळजी घेते. भले तो ना कमवू ना काही करू, पण त्याची काळजी ही माता घेत असे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती.
ऐसी कळवळी करी लावावी
बरोबर? माऊली काय आहे? आई आहे. संत काय आहेत आपले? माता आहेत. ते माताही आहेत, पिताही आहेत, पण इथे आपण माता हा अर्थ मतीत अर्थ धरून सध्याच्या प्रसंगाला चालतो. मग पांडुरंग कोण आहे? पिता आहे. बरं, मला एक सांगा, तुमच्या इथं लहान लहान पोरं असतात बरोबर? ते लहान पोरग जर अगदी भरलेले त्याने स्वच्छ केली, नाकातून शेंबूड पडतोय, पॅन्ट ओली येते. तुम्ही गेल्या गेल्या तर पोरग उचला लगेच पप्पी घ्या ना, नाही ना, ए छे, काय बाजूला बाजूला असं करतो आपण, बरोबर. आणि त्याची आई काय करते, ये बा ये, सुसू केली ये घे. त्या पोराला धुते, त्या पोराला मस्तपैकी गंध पावडर लावते, मस्तपैकी टिक्का बिक्का लावते, त्याला नीट मेकअप बिकअप करून सजवते, मस्त चांगले कपडे घालून सोडलं त्याला हॉलमध्ये की मग पप्पा म्हणतो ये रा माझा भाऊ म्हणे, बरोबर. अशा पद्धतीने वडील हे मुलाला जवळ करत असतात. वडिलांची इच्छा एकच असते, वडिलांची इच्छा चुकीची नसते, पण वडिलांची इच्छा एवढी असते की माझ्या मुलाने जाणकार बनावं, त्याने चांगलं आयुष्य जगावं. ते यामुळे मुलाला थोडीफार सक्तीही करत असतात. अशा पद्धतीने वडील वागत असतो. मग भगवंत काय आहे, वडील आहे, तो पारखून घेतो ना, त्यांची इच्छा आहे माझा वारकरी असा असाच पाहिजे, हवा काही नको. मग पण संत माता असल्यामुळे त्यांची इच्छा आहे की सगळ्या.